मंत्री छगन भुजबळांच्या उपस्थितीमध्ये बीडमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा होणार आहे. मंत्री छगन भुजबळ आहेत ते बीडमध्ये दाखल झाल्याचं बघायला मिळत आहे. धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर यांची सुद्धा उपस्थिती राहणार आहे. या सभेतून ओबीसी आंदोलनासंदर्भातली दिशा ठरवली जाईल. मंत्री पंकजा मुंडे यांना या मेळाव्याचं निमंत्रण सुद्धा देण्यात आलेलं होतं, मात्र त्या या मेळाव्याला उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळते. या मेळाव्यातील भुजबळांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अगदी काही वेळातच बीडमध्ये या ओबीसींचा महाएल्गार मेळाव्याला सुरुवात होईल. छगन भुजबळ नेमकं काय बोलतात या मेळाव्याच्या माध्यमातून हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. ते सध्या बीडमध्ये दाखल झालेले आहेत. सोबतच या मेळाव्यामध्ये धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर यांची सुद्धा उपस्थिती असेल. त्यामुळे सगळे नेते नेमकं काय बोलतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, काय सध्याचं वातावरण आहे त्या ठिकाणचं? छगन भुजबळ बीडमध्ये दाखल झाल्याचं समजतंय, कधीपर्यंत या मेळाव्याला सुरुवात होईल?
ते बीडमध्ये दाखल झाल्यानंतर आता या ठिकाणी ते काही वेळ विश्रांती करतात. इथे स्थानिक जे नेते आहेत त्यांच्याशी ते भेट घेतील, परिस्थिती जाणून घेणार आहेत आणि त्यानंतर ते सभास्थळी येतील अशा पद्धतीची माहिती आयोजकांकडून देण्यात आलेली आहे. सध्या आपण या ओबीसी मेळाव्याच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतात की अशा पद्धतीने राज्यभरातून जे ओबीसी बांधव आहे या ठिकाणी आलेले आहे. हातामध्ये ओबीसी नेत्यांचे विविध फलक त्यांनी हातामध्ये घेतलेली आहे. एकच पर्व ओबीसी सर्व अशा पद्धतीचे जोरदार घोषणा या मैदानात सर्वत्र पाहायला मिळत आहेत. राज्यभरातून जी जे ओबीसी बांधवांचे जथ्थे आहे ते या ठिकाणी यायला तयार झालेले आहे. ओबीसींची एकच चळवळ, छगन भुजबळ अशा पद्धतीचे जे बॅनर आहेत संपूर्ण मैदानावरती लावण्यात आलेले आहे. गोपीचंद पडळकर असतील, माजी मंत्री धनंजय मुंडे असतील, त्याचबरोबर तायवाडे असतील आणि छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, या सर्व जे ओबीसी नेते आहेत या सर्व ओबीसी नेत्यांचे जे बॅनर आहेत जे संपूर्ण मैदानावर लावण्यात आलेले आहे. हलगीच्या तालावरती काही ठिकाणी नृत्य केले जात आहे, कुठे कुठे जोरदार घोषणाबाजी केली जात आहे. सर्व उत्साहाचं वातावरण या पूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतं. ज्यावेळेस या सर्व ओबी ओबीसी बांधवांशी जेव्हा चर्चा केली गेली त्यावेळेस त्यांचं एकच मागणं होतं की जे जो जी आर दोन सप्टेंबरला काढण्यात आलेला आहे तो रद्द करावा ही आमची प्रमुख मागणी आहे आणि त्याच मागणीच्या साठी आज आम्ही या ठिकाणी
तर आपण बघू शकतो अगदी काही वेळातच या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. मात्र त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत ते लोक जमलेले आहेत. ओबीसींच्या लोकांची जास्त उपस्थिती आहे. त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी, तेही बघूयात.
आज बीडमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा होत आहे आणि त्या मेळाव्यासाठी राज्यभरातून ओबीसी बांधव बीडमध्ये दाखल होत आहेत. सध्या आपण त्याच सभेच्या ठिकाणी आहोत आणि जय्यत अशी तयारी या परिसरामध्ये आहेत आणि याच परिसरामध्ये आता हळूहळू राज्यभरातील जे ओबीसी बांधव आहेत ते दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत हे राज्यभरातून आलेले ओबीसी बांधव आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. नेमकं त्यांच्या काय काय भावना आहेत. बाबा आलेले आहेत. बाबा, तुम्ही कुठून आलेले आहेत?
तांदवाडी बिल्ल
काय इथं आलाय आज नेमकं काय अपेक्षा आहेत
तांदवाडी. आज अपेक्षा म्हणजे हैदराबाद गॅझेटीची रद्द करण्यात यावं, आमचं आरक्षण कोणालाही देऊ नये. आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे म्हणतात तुमच्यातून देत नाही, मग हे देतात कोणातून? इथून मागे यांना दिसलं नाही का आरक्षण द्यायचं? आणि आता ते जरांगे माकड उठलंय आणि ते पडत आथरुणाच्या हातानं उपोषण म्हणतं, कपडा अंगावर घेऊन केळं काही खातं चांगलं चांगलं, पपया खातं ते काही खातंय ते. हे आरक्षण त्यांनी फक्त तोंड सांभाळून बोलावं. आमचे छगन भुजबळ साहेब त्याच्या आजोबासारखे, अशा माणसाची इज्जत ठेवावा, नीटनेमाने बोलावा. त्याला कायदा कळत नाही, काही नाही, ते शिकलेलं नाही, काही नाही. हे कुणाच्या मुंडे साहेबाच्या विरोधात बोलत आहे, कुणाच्या विरोधात, पडळकर साहेबाच्या विरोधात, साऱ्याच्या विरोधात बोलत आहे. तर यांनी हे आवरावा, यांनी हे बोलू नाही.
ओबीसीचा जी आर जे आहे ना, दोन सप्टेंबरला जी आर दिलेला आहे, तो जी आर रद्दच झाला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी जी आर रद्दच केला पाहिजे. त्या गोव्याला जाऊन मुख्यमंत्री म्हणले मी ओबीसीचा डी एन ए, त्याच्यामुळं आम्ही अख्खा महाराष्ट्र गप्प बसलो. पण भुजबळ साहेबांना जरांगे साहेब जी बोलतात ते बोललं नाही पाहिजे. आम्ही जी आर रद्द नाही केला मुख्यमंत्र्यांनी तर आम्ही ह्या इलेक्शनमध्ये सगळ्या जागा दाखवून दाख-, दाखवून देऊ.
तो जी आर तात्काळ रद्द करावा, अन्यथा महाराष्ट्रातला ओबीसी पेटून उठेल आणि महाराष्ट्रात इथून पुढे सरकार ओबीसीच आणल्याशिवाय राहणार नाही.
मराठा समाजाला सेपरेट आरक्षण द्यावा. आमच्या ताटातलं का आरक्षण घ्यावं त्यांना? देवा भावना की कुठं धक्का लागत नाही म्हणतात एक साईडला, आणि आमच्या पाठीतून खु- खंजीर खुपसलाय पाठी मागून.
आपण पाहतो या ठिकाणी आता अशा पद्धतीने हे जे ओबीसी बांधव आहे राज्यभरातून यायला सुरुवात झालेली आहे आणि साधारणतः काही तासाभरातच या मेळाव्याला आता सुरुवात होईल. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, बीड.
ह्या लोकांना अजून छगन भुजबळांचा इतिहास माहिती नाही. शिवसेनेत असताना अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना सोडल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेनेच्या विरोधात गेल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या आणि अनेकांची अशी आव्हानं जी आहेत छगन भुजबळने पचवलेली आहेत हे त्यांना अजून माहिती नाही. कारण ते त्यावेळेला राजकारणात काय कदाचित ते शाळेत सुद्धा नसतील, एवढे लहान असतील बिचारे, त्यामुळे ते असे ज्या फालतू वल्गना करतात. धनंजय मुंडे निश्चितपणे राहणार आहेत, गोपीचंद पडळकर राहणार आहेत, प्रकाश शेंडगे राहणार आहेत, लक्ष्मणराव गायकवाड राहणार आहेत, शब्बीर अन्सारी राहणार आहेत, लक्ष्मण हाके राहणार आहेत. अशा अनेक वेगवेगळ्या संघटना आहेत. कुणबी सेनेचे प्रमुख येणार आहेत, आगरी सेनेचे प्रमुख येणार आहेत आणि संपूर्ण सगळ्या वेगवेगळ्या समाजाचे जे आहेत तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत, अशा अनेक समाजाचे जे आहेत प्रतिनिधी आहेत, नेते आहेत, आज आपल्याला एकत्रित पाहायला मिळते.
आमचे पडळकर जे आहेत फार पॉवरफुल आमदार आहे, दुसरे आमदार आहेत धनंजय मुंडे, तीनही पक्षाचे प्रतिनिधी सत्ताधारी त्या मेळाव्यात प्रमुख उपस्थिती आहे. माझी त्यांना विनंती आहे सर्व समस्त ओबीसी बांधवांच्या माध्यमातून, आता आपण जरांगे पुराण हे तर आहेच, पण तो पुराण कमी करून सरकार पुराण आता अधिक आक्रमकपणे करावं लागेल, तरच तो जी आर रद्द होईल. नाहीतर आपण म्हणू की आपल्याला आशेचा किरण, हा आशेचा किरण काय करतो हे तुम्हाला सांगावं लागेल.
आता आम्ही त्यांना शासन निर्णयासाठी पॅरावाईज त्यांना सांगितलं, या जी आरने काही फार त्या ठिकाणी ओबीसी समाजावर अन्याय होणार आहे, ओबीसीमध्ये हे होणार आहे, पण त्यांचे काही संभ्रम अजून आहेत छगन भुजबळ साहेबांचे, तर त्यामुळं त्यांनी मोर्चा काढलेला आहे. पण मी वारंवार सांगतो, एकही चुकीचं होणार नाही, ओबीसी समाजाचा ताटातलं कोणी काढणार नाही आणि मराठा समाजावरही अन्याय होणार नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी मराठा ओबीसी अठरा पगड जातीला सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे.